तुम्ही स्क्रोल करताय तर थांबा, कारण राज्यात काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. राज्यभरात दहीहंडीचा उत्साह शिगेला, गोविंदा आला रे. ठाण्यामध्ये मनसेच्या दहीहंडीचा एकच जल्लोष, भर पावसात थरांवर थर. मुंबई महापालिकेत विकासाची हंडी लागणार, पापाची हंडी आम्ही फोडली, मुख्यमंत्र्यांनी रणशिंग फुंकलं. चंद्रकांत दादा तुम्ही भाजपाचं अस्सल सोनं, सांगलीतलं बेंटेक्स खालच्या थराला बोलतं, रोहित पवारांची पडळकरांवर बोचरी टीका. सूरज चव्हाणांचं राजकीय पुनर्वसन करताच अजितदादांच्या राष्ट्रवादीत वादाची ठिणगी, तटकरेंच्या कार्यपद्धतीवर मोठा गट नाराज. अजितदादा गावकीचा विचार करताना भावकीला मात्र विसरले, दादा बाजूलाच असताना रोहित पवारांचा सणसणीत टोला. वाळवा तालुका सहजासहजी वाकत नाही, सांगली जिल्हा झुकणार नाही, जयंत पाटलांची अजितदादांसमोर तुफान फटकेबाजी. माझ्या नादाला लागू नका, लय चुरूचुरू बोलू नका, भावकीनं लक्ष दिलं म्हणून निवडून आलास, अजितदादांचा रोहित पवारांना हसत हसत दम. आणि जय जवाननं दाखवून दिलं गोविंदा पथकाचे राजे आम्हीच, कोकण नगर मंडळानंतर रचले दहा थर. अशाच माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.